आमच्या बोंबील ताजे आणि ताजे बर्फातले ना.
नमस्कार मित्रांनो, कशात तुम्ही आहात? तुम्ही मस्त आणि मजेत असाल. तुमचं पहिला स्वागत आहे आपल्या Saahil Mhatre व्लॉग्सला. आणि आज परत एकदा घेऊन येत तुमच्यासाठी एक नवीन व्हिडिओ. भाई आता मी शिव्या खाणार आहे सगळं वाटतंय मला. तो बघा दादा आलेला आहे ऑलरेडी आणि मी लेट झालोय. तो शिव्या खालेला बघा आता. चल कौशी थांबलोय.
आला इंटरव्ह्यू देतोच आला का का तू?
सो तुम्हाला आज बघायला भेटणार आहे malad fish market परत एकदा. आ, या टायमाला दादाला घेऊन आलोय सोबत फिश मार्केटला. सो आपला आपला मी पनवेलकर त्याला घेऊनच आलो. म्हणलं बाबा चल जाऊया. आमचा ऍक्च्युली प्लॅन होता या टायमाला की अं, दुसरा एक fish market होता तो घेवायचा होता, बट नाही घ्यायला भेटला. तर मी हा बोलला की मलाड फिश मार्केटला चल जाऊ. सो मी आलोय घेऊन त्याला. सो कोणाला सुद्धा यायचं असेल तर मलाड फिश मार मलाडला आलात ना तर डायरेक्टली बाहेरच्या साईडला येऊन राईट राईट साईडलाच आहे जस्ट. सो हे बघा आता इकडनंच मच्छी चालू झालेली आहे. सुकी मच्छी वगैरे इथे तुम्हाला भेटेल, सगळी मच्छी भेटेल. बोंबील, बांगडा बिंगडा सगळं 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 सर्व मच्छी भेटेल हे बघा.
कसं लावले
सो गाईज बघू शकता अडीचशेचा वाटा. कसा वाटा मावशी? शंभरला वाटा. माल एकदम फ्रेश आहे गाईज.
मावशी? कसं वाटा लावले
तुमचा कसा आहे वाटा? दोनशे रुपये वाटा. कोलबी बघा मस्त, मोठी कोलबी आहे, मस्त आहे. आलात तर नक्कीच मावशी त्यांच्याकडे या आणि घ्या.
मावशी? हलवा कसा लावले? हजार रुपयाला लावले बघा. आणि काठी आहे, काठी कशी आहे? पाचशे रुपयाला. चिंबोऱ्यांचा कसा लावले वाटा? व्हिडिओ काढतो. किती मंडळी? दोन्ही वाट्यांचे आहे ना पंधराशे रुपये आहेत. आणि या बघा खरपी चिंबोरी बघताय तुम्ही.
गाईज दोन्ही वाटा पंधराशे रुपयाला आहे. आणि भाई चिंबोरा बघा कसला मोठा आहे तो, आवरा मोठा आहे भाई.
आणि बोंबील बघा. मावशी कसं लावले वाटा? दोनशे रुपयाला वाटा लावले. एक नंबर आहे.
हे बघा ह्यो कसला मोठा आहे दणक्या.
एकदम फ्रेश आहे.
आणलाच पण जामच मोठा आहे, जामच मोठा आहे, एक नंबर.
कडक वाटा लावले बघा.
कशी आहे डोंबील मावशी?
दोनशेला.
दोनशेला वाटा, मस्त आहे गाईज. आणि कोलब्यांचा मावशी पाचशेचा वाटा आहे हा. वाटा कसा आहे? पंधराशे रुपये. एवढा मोठा? मग पंचवीस, पंधराशेला गाईज पंचवीस आहेत. मस्त पापलेट पण. गाईज मावशी हाय करतात बघा. मावशी कुठली मच्छी आहे?
कांटा कांटा पेळवे कांटा मिक्स.
मिक्स आहे का?
ओके, कसा लावले वाटा?
कसा आहे वाटा?
पन्नासचा वाटा.
पन्नास रुपयाला वाटा आहे बघा.
कमी असला की पन्नास.
तरी मस्त आहे वाटा.
मावशी कसा बोंबलांचा वाटा लावले? चारशे रुपयाला वाटा आहे बघा. तीनशे रुपयाला दोन देणार आहे.
चारशेचा वाटा आहे.
आणि
मावशी तुम्हाला तीनशेला देईल गाईज. मोठा मोठा आहेत बोंबील, एक नंबर मस्त साईज आहे बघा.
एक नंबर बोंबील आहे. मांदेली पण छान आहे.
मांदेली कशी?
मांदेली शंभरचा वाटा.
शंभरचा वाटा गाईज बघा, जाम आहे. गाईज मावशीकडे बघा. मावशी कसा आहे बोंबील? पाचशेला वाटा आहे, चारशेला देतील. आणि बोंबील बोंबील पण बघा कसलं मोठं मोठं आहे, एकदम ताजं आहे बघा. माझ्या हाताचं मोठं आहे, कसलं मोठं आहे.
हा दोनशेला वाटा.
आणि हा दोनशे वाटा आहे, बारकं बोंबील आहे, जरा बारकं बोंबील. आणि हा
हा चारशे, पाचशेचा आहे, चारशेला देणार.
पाचशेला आहे, चारशे पर्यंत देतील मावशी. जर नक्की शंभर टक्के मावशीकडे या आणि भेट घ्या. मावशी पापलेटचा वाटा कसा आहे?
आणि काठी
पाचशेला वाटा आहे बघा. पापलेट पण मस्त आहे, एक नंबर मस्त साईज आहे अशी.
म्हणजे तीनशेला एक आहे.
आणि मावशी कशी आहे? कशी आहे मावशी?
बिग साईज सुरमई.
हजारला एक आहे, मस्त मोठी साईज आहे,
सुरमई कशी लावले? मंडळी ही जी छोटी साईज आहे म्हणजे मीडियम साईज ही हजारला आहे आणि त्याच्याहून मोठी साईज पंधराशे.
मीडियम साईज हजारला आणि पंधराशेला.
आणि हा बघा हलवा बघा हजार रुपयाला एक आहे. आणि पापलेट कोकला आहे ना हा वाटा बाराशेला आहे.
मावशी कसा वाटा? पंधराशेचा आहे वाटा आहे, कसला मोठा आहे. आणि मावशी ही कशी आहे?
आणि यो हलवा
ही बाराशेला आहे, मस्त मोठी साईज आहे ही, बाराशेला एक नंबर आहे.
पापलेट घे ना. हो हो दादा.
पाचशेला दोन वाट आहे. आणि हा बघा बागरे बघताय.
छान पापलेट आहे बघा गाईज, मस्त साईज आहे, एक नंबर आहे, मस्त एकदम मीडियम साईज आहे, मस्त आहे.
बागरे कसे लावले?
आणि पाचशेचा वाटा आहे तो, मावशी कमी करून देतील.
कोर आहे बघा.
आणि बांगडा कसा मावशी?
काय ते ते ना स्वस्त मागायला ये त्याला, स्वस्त नका येऊ.
किती? चारशे पाचशेला वाटा आहे, मस्त आहे.
पाचशे.
बोंबील कसं आहेत मावशी?
हा चारशेला वाटा आहे, तीनशेला देणार.
चारशेला वाटा आहे हा, चारशेचा वाटा आहे, तीनशेला देते. मस्त साईज आहे बोंबीलची बघा, बघा मस्त साईज आहे. कोलबी कशी आहे? एवढी तरी पाचशेला आहे गाईस, बघू शकता. आणि मस्त साईज पण मस्त आहे बोंबील कोलबीची.
आणि इथे बघा वाव बघताय,
गाईस शिंगाली बघता समोरला कसली मोठी आहे बघा शिंगाली, एक नंबर एवढी मोठी.
लिलाव चालू आहे, लिलाव.
मग गाईस इथं सगळे कॅरेट वरती आहेत बघा, कॅरेटचा आहे सगळा माल, कोलब्या आहेत सगळ्या आपल्या, आणि त्या पण फ्रेश आहेत सगळ्या कोलब्या. आणि बघा इथं पण सगळं पापलेट वगैरे सगळा कॅरेटवर भेटेल, मांदेली पापलेट सगळा. तर गाईस बघू शकता मावरा कसला मोठा वाटा आहे.
मंडळी बिग साईज मावरा बघताय. मावशी वाव कशी लावले?
मावशी
वाव दोन हजार रुपयाला वाव लावले बघा,
दोन हजारला बावीस कसली मोठी बघा,
एक नंबर. आणि हा पा काय बोलता पोपट.
तीसशे लाख पूर्ण
आणि यो कुठला आहे? सकला बघता तुम्ही पाच हजार रुपयाला आहे. आणि टोल ना हजार रुपयाला एक टोल लावलाय बघा.
तो हजारला कसली मोठी साईज आहे गाईस.
आणि हा जिताडा
हा मोठा पंधराशेला आहे आणि हा आठशेला आहे.
कसा लावले? हजार रुपयाला देण्यात येते बघा.
ही हजारला आणि ही
मंडळी दोन्ही पण आहेत ना, हजार हजार रुपयाला आहेत बघा इथे.
दोन्ही हजारला. ही पण मस्त साईज आहे दोन्ही.
आणि यो हलवा
हलवा कसा आहे?
पंधराशे रुपयाला जोडे. आणि साईज बघता तुम्ही, मस्त अशी मोठी साईज आहे.
पंधराशेला जोडी आहे, मस्त साईज आहे, मोठी आहे, एक नंबर मोठी साईज आहे.
पूर्ण दोन हजार रुपयाचे पंधराशे रुपयाला देण्यात येणार आहे.
गाईस गेल्या टायमाला सुद्धा या मावशीना घेतलेला आपण. सो मावशी कसं आहे वाटा?
हा पाचशेचा आहे, तुम्हाला चारशेला देणार.
पाचशेला वाटा बघा. बोंबील पण मस्त एकदम फ्रेश बोंबील आहे आणि चारशेला देतील मावशी.
कोलंबी दोन हजाराची आहे, पंधराशेला देणार.
दोन हजाराची आहे बघा, मस्त मोठी आहे.
मी पनवेल
मी इकडचाच आहे, पवईचा.
मला सगळे
आमच्या बोंबील ताजे आणि ताजे आहे, बर्फातले नाही.
मस्त आहे.
आमची बाटी सोन्याची वाटी, आमची बाटी सोन्याची वाटी.
गाईज, बारकं पापलेट आहे.
हम लोग का भी लो.
बांगडा कसा आहे?
बांगड़ा आपके लिए सस्ता है, दो सौ में पूरा.
दो सौ में पुरा.
हाँ,
बांगडा दोनशेला पूर्ण.
और ये देखो, ये भी हलवा पापलेट मिक्स है.
हलवा पापलेट मिक्स कैसा है?
ये आपको आ जाएगा, ये पूरा छह सौ में पूरा आ जाएगा.
ओके,
हम लोग का ले
पण दाखवायला पाहिजे ना.
सोट.
नाही, दुसरं काय ते बोलतात ना,
कोलंबी, बिग साईज कोलंबी नाही तर सोट.
करपाली, करपाली, करपाली.
करपाली सोट पण बोलतात ना
विसरलेलो. करपाली, करपाली.
मंडळी. हे बघा कसा वाटा आहे,
कसल्या मोठ्या आहेत गाईस करपाली. बाराशेला वाटा आहे.
बाराशे रुपयाला वाटा आहे बघा. फ्री पापलेट बघताय तुम्ही, साईज बघू शकता. कितीला आहे एक? तीन हजार रुपयाला एक साईज आहे.
गाईस, खरपी पापलेट आहे बघा.
आणि हे बघा बिग साईज सुरमई बघताय, ही कशी लावली? चार हजार सांगते, साडेतीनला सांगते. आणि हे कुठलं आहे? रावस. रावस बघताय, कसं लावलं? तीन हजार रुपयाला एक लावलं इथे बघा, मस्त.
रावस तीन हजारला गाईस. कसला मोठा आणि फ्रेश आहे, पूर्ण फ्रेश आहे तो.
हे एक फोटो घे ना,
सो गाईस, फायनली आता आपण आपला व्हिडिओचा इथंच करतो एंड आणि आता संपवतोय आपला हा ब्लॉग. सो गाईस, दादा कसा वाटला येऊन? पहिल्यांदा आला.
एक नंबर आहे.
पण पण गाईज, मला एवढाच बोलायचं आहे, पण एक मराठी माणूस जेव्हा येतो व्हिडिओ काढायला, तुम्ही का त्यांना असं बोलता की नको, तुम्ही वाट लावता युट्यूबवर? भाई, असं बोलू नका. तो क्रिएटर सुद्धा किती मेहनत करतोय. काय पण झाला तरी भाई तो अं, तू मरा आपल्याच माणसांना वरती जाण्यावाला बघतोय ना शेवटी. सो चला मग guys, हा ब्लॉग कसा वाटला ते नक्की मला कमेंट करून सांगा आणि भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. So love you all, bye bye, take care.